राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आलेली आहे. जुन्नरच्या शिवनेरीवरून ही यात्रा सुरू झाली असून ही यात्रा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेली आहे आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात नक्की नेते काय बोलणार, नक्की काय भूमिका असणार, आपल्या समवेत आहेत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्याकडून जाणून घेऊ नक्की या यात्रेचा उद्देश काय आहे. शिवस्वराज्य यात्रा काढली गेली, नक्की उद्देश काय?
असं आहे की उद्याच्या 2024च्या निवडणुकीच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे, शिवस्वराज्य आणायचं आहे, म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा आहे. तर शिवस्वराज्य काय आहे? तर स्वतःच्या धर्माचा आदर असणं, परंतु इतराचा धर्माचा द्वेष नसणं हे शिवस्वराज्य आहे. प्रत्येक युवकाच्या भविष्याचा विचार करणं हे शिवस्वराज्य आहे. गोरगरिबाच्या झोपडीत दिवा लागला पाहिजे, चूल पेटली पाहिजे याचा विचार करणं म्हणजे शिवस्वराज्य आहे. जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाच्या अडचणी सोडवण्याचा विचार हे शिवस्वराज्य आहे. आणि महाराष्ट्राला दिल्लीच्या तख्तापुढे झुकू न देणं हे शिवस्वराज्य आणि अशा पद्धतीचं शिवस्वराज्य हे आम्हाला महाराष्ट्रामध्ये आणायचं, त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढलेली आहे.
पुढची त्याची दिशा कशी असणार यात्रेची?
आता ही इथून यात्रा आज सुरू होते. पहिला टप्पा 18 ऑगस्टपर्यंत आहे. आज जवळपास 30-31 मतदारसंघात ही पहिल्या टप्प्यात जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचे दोन टप्प्यात ही महाराष्ट्रातल्या जवळपास 120 मतदारसंघात ही शिवस्वराज्य यात्रा जाईल आणि निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराजाला अभिप्रेत असणारं राज्य हे 24ला महाराष्ट्रात आणण्यासाठी ह्या यात्रेचा खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील शरद पवारांना सोडून गेलेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आता तुम्ही आक्रमकपणे तुमची भूमिका मांडली, तर कसा प्रतिसाद आहे इथे?
नाही, प्रतिसाद आपणच बघितला आणि लोकसभेत पण लोकांनी दाखवलाय. सहकार मंत्री त्यांना कुणी केलं तर शरद पवार साहेबांनी केलं.
नाही, आता तर महायुतीने केलं ना.
आता महायुतीने केलं. का केलं तर शरद पवार साहेबांनी तुम्हाला त्या पात्रतेचं बनवलं म्हणून आज तुम्ही झालात. पण आत्तापर्यंत तुम्हाला महायुतीने बनवून एक वर्ष झालं, पण पवार साहेबांनी तुम्हाला मागच्या 20 वर्षात किती पदं दिली? विधानसभा अध्यक्ष असेल, गृहमंत्री असेल, उच्चतंत्र शिक्षण मंत्री असेल, कोणतं असं पद जे नाही सगळ्या संस्थेवर ते आहेत. पवार साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. कुटुंबाच्या एका सदस्यापेक्षा देखील जास्त विश्वास हा वळसे पाटील साहेबांच्यावर होता आणि दुर्दैवानं ते पवार साहेबांचे साथ सोडतील असं आमच्यासारख्या महाराष्ट्रातल्या करोडो कार्यकर्त्यापैकी एकाही कार्यकर्त्याला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं.
दबक्या आवाजात चर्चा आहे, दिलीप वळसे पाटील यांच्या ज्या कन्या आहेत पुर्वा वळसे पाटील, ते शरद पवारांच्या पक्षामध्ये येण्यात इच्छुक आहेत, त्या त्यांच्या पक्षातून लढतील, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला असं काही वाटत नाही. पवार साहेब त्याच्याबद्दल संदर्भात बोलू शकतील, पण पवार साहेबांची समोर महाराष्ट्रातल्या युवकाच्या वतीनं आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे की जेवढे गद्दार आपल्या पक्षातनं गेलेत त्याच्यापैकी कुणालाही परत घेऊ नये.
वळसे पाटलांच्या विरोधात ताकद लावली जाईल का?
सगळ्यांच्याच विरोधात ताकद लावली जाईल. बारामतीत आपण बघितलं ना, अजितदादांच्या पत्नी उभा होत्या. त्यामुळं आम्हाला जो पवार साहेबाला सोडून गेलेला सगळे लोक आता सारखेच आहेत. त्याच्यामुळं त्यांनी ज्या पवार साहेबांनी त्यांना मोठं केलं ते त्या पवार साहेबाचे झाले नाही तर ते सर्वसामान्य आंबेगावच्या जनतेचे काय होणार?
हे होते महबूब शेख. जे पवार साहेबांचे झाले नाहीत ते सर्वसामान्य जनतेचे काय होणार, अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. कॅमेरामन राजू देवडेसह संदीप खळे, मंचर, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.